दिशा अकॅडमी आणि निरगुडे क्लासेसच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. अकॅडमीतील विशेष सन्मानाने गुणवंत विद्यार्थी भारावले. हनुमंत निरगुडे यांचा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल विशेष सन्मान. विट्यातील दिशा अकॅडमी आणि निरगुडे क्लासेसचे दहावी बोर्ड परीक्षेतील M H T, C E T, J E, N M M S, पाचवी व आठवी स्कॉलरशिप या परीक्षांमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न झालाय. निरगुडे क्लासेस vita इथं गेली सत्तेचाळीस वर्ष ज्ञानदानाचं काम करत आहेत. या क्लासेसचे अनेक विद्यार्थी दरवर्षीच राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये झळकत असतात. यंदाच्या दहावी बोर्ड परीक्षेत दिशा अकॅडमीचे अनेक विद्यार्थी M H T, C E T, J E, N M M S, पाचवी व आठवी स्कॉलरशिप या परीक्षांमध्ये दैदिप्यमान यश संपादन करून अकॅडमीचं नाव झळकवत असतात. यंदाच्या वर्षी देखील दिशा अकॅडमी आणि निरगुडे क्लासेसचे अनेक विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तुंग भरारी घेऊन यश संपादन केलंय. गुणवंत विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा प्रसिद्ध साहित्यिक भीमराव धुळुबुळू, vita हायस्कूलचे प्राचार्य हनुमंत जाधव, vita पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक विश्वजित काळे व निरगुडे क्लासेसचे संस्थापक हनुमंत निरगुडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालाय. निरगुडे क्लासेसचे संस्थापक हनुमंत निरगुडे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आलाय. पोलीस उपनिरीक्षक विश्वजित काळे यांनी देखील कायद्याअंतर्गत माहिती सांगून जनजागृती केली. प्रसिद्ध साहित्यिक भीमराव धुळुबुळू यांनी अनेक उदाहरणाद्वारे जीवन कसं जगावं व यशापर्यंत जाण्याचा मूलमंत्र दिलाय.